नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार बावीसमध्ये पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांना आज म्हणजे दहा सप्टेंबर रोजी हा जी आर काढून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम जे आहे ते शासनाने केलेलं आहे. तर शेतक शेतकरी मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत दोन हजार बावीसमध्ये दीड हजार कोटी एवढे रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून वाप वाटप करण्या वाटप करण्यात आली होती. तर उशिरा का होईना सरकारने जे आहे ते निधी वितरण करण्यास मंजुरी दिली आहे. तर दो काय आहे सविस्तर माहिती ती पाहूयात. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामामध्ये सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेर झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता संदर्भ क्रमांक तीन वीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार खालील दिलेल्या अठ्ठेचाळीस लक्ष इतक्या अठ्ठेचाळीस लाख लक्ष इतक्या निधी वितरणास मंजुरी दिलेली होती. त्यानंतर पंचावन्न लाख इतका निधी पंचावन्न कोटी पाचशे एवढा निधी वितरण करण्यास प्रणाली केला होता. तर तोही निधी अपुरा पडला होता. तर त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून किंवा तहसीलच्या माध्यमातून जो निधी मागवण्यात आला होता त्यासाठी आज जो आहे तो शासन निर्णय काढण्यात आला आहे. तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्याला वितरण होणार आहे ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. अहमदनगर जिल्ह्यासाठी जो आहे तो दोन कोटी शहात्तर लाख रुपये, परभणीसाठी तेरा कोटी एकशे अठ्ठेचाळीस लाख रुपये, अमरावतीसाठी एकशे अकरा कोटी सहाशे सत्तावन्न लाख रुपये, वाशिमसाठी तीन कोटी एकशे अठ्ठेचाळीस एवढी निधी जो आहे तो वितरण करण्यात आलेला आहे. तर आता जो निधी मंजूर झालेला आहे तो पंचवीस कोटी अहमदनगरसाठी, परभणीसाठी एकवीस कोटी, अमरावतीसाठी तेरा कोटी आणि वाशिमसाठी एकोणसत्तर कोटी एवढा निधी वितरण्यासाठी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिली आहे.